अरे तू या पॅन्ट शर्ट मध्ये शकी वड्डा माल दिसू राहिली, वड्डा. वर्षीच पोरगी पिल जवान दिसू राहिली तू, कमले जवान. आज मन फिरलं होतं यार, हो, मन फिरलं. हा वड्डा वड्डा माल दिसू राहिली, वड्डा माल. हो, तुम्ही काही बोलू राहिले का? मनात हे बोलू राहिले ना, वड्डा माल, यो माल. हा, अरे जे दिसू राहिले ते बोलू राहिले मी तुला. हा? अरे तू लगे 22 वर्षाची पोरगी वाटू राहिली, पोरगी असं वड्डा शेती दिसू राहिली बस. तू फॉरेन आले असं वाटू राहिली मला. तर हा मस्त वड्डा माल झाले, जसं की फॉरेन आले असं दिसू राहिली ना. हा, वड्डा माल दिसू राहिली माल. मन करू राहिलं बाबा, काही मन करू राहिलं मला आज. हो करावं का काही बी बोलता का मला? वड्डा माल म्हणता, 22 वर्षाची पोरगी म्हणता मला तुम्ही. हा, मला काही बी बोलू राहिले तुम्ही. मला जे दिसू राहिले ते मी बोलू राहिले तुला. अरे तुझ्या पुढे जवान पोरी फिकेला असा वड्डा माल दिसू राहिला, फॉरेनचा माल दिसू राहिला ना तू. गोरा चिकना चट, गोरा चिकना चट. एवढी खूप खूपच मस्त दिसू राहिला तू, लयच मस्त दिसू राहिला तू. ते चिकना चिकट माल, चिट्टा माल. तर तुला कच लगे पप्पी घाते, अशी पप्पी घ्या. हो, किती तारीफ करता मला तुम्ही, किती तारीफ करता मला, हा, किती तारीफ करता. वड्डा माल, फॉरेनचा माल, असं लगे किती तारीफ करता अशी. जेवण कशी पोरं बसली तिकडं चिटकून चटकून बसली ना. हा, पाहा ना, पाहा ना ते कशी बसली पोरं चिटकून, ते चिटका चिटकी करू राहिले. पाहा ना, पाहा ना तिकडे तू. हा, दाखवलं होतं कधी जाईन, दाखवलं होतं का? हा, हा, दाखवलं होतं. वाट कसं दाखवलं मी, एक नंबर मॉडेल. हा दाखवायला डांगरे ना, त्याच्याकडे काय दमडी का दाखवायला? त्याला काय गाव सोडून तर कधी नेलं नाही मला. हा, तुमच्याकडे पैसा आहे ना, पैसे जोरावर काय होतं? वड्डा माल आहे ना तुमच्याकडे, वड्डा माल. त्या डांगऱ्याकडे काय होतं? दमडीन खमडी. गाव सोडून तर कधी मला कुठं घेऊन गेला नाही तो. हा, गावातल्या गावात त्या नाली पैसे बसवायचं मला तो. तुम्ही तुम्हाला समुद्र किनारे आणून बसवलं. हा, वड्डा आहे, वड्डा माल आहे ना तुमच्याकडे, मस्त पैसे आईश करून आता. बरोबर आहे. तुला असा नजारा कधी पाहायला भेटला होता का? सांग बरं, तुला असा नजारा इथे समुद्र किनारी कोण आणून तुला बसेल होतं का? हा, हा, कधी समुद्र पाहिला होता का? पाहिलं कसं पुरं चिटन चटकी करू राहिलं तिकडे. लोक पाहिलं कसं चिटका चटकी करू राहिलं. चल मग आपण सुरू करू मग चिटका चटकी. अरे खरंच ना, आज मामा झालं. हा, हे सगळं देखत आपलं नाही जमत बाबा. हा, आपण कसं खेड्यातले आहे, आपल्याला नाही जमत तसं. ते जवान पोरं आहे, आपण बुट्टे आहे, पण आपल्याला नाही करता येत तसं. हा, ते इथं नाही बाबा. तू बी एक नंबर जवान दिसू राहिली, 22 वर्षाचीच पोरगी दिसू राहिली ना तू. हा, एक नंबर दिसू राहिली ना तू, चिकनी चिटक फॉरेनची बाया दिसू राहिली ना तू. 22 वर्षाची तू बी अशी सेक्सी दिसू राहिली, सेक्सी. जाऊ दे, त्यांना करा मग आपण कधी करा. हा, बसून चिटकून चाकून चिकट चट करू ना. हा, पाहणार आपल्या गावाकडचं कोण येतं सांग बरं, मला सांग बरं. हा, आपण बसलो इथं तर काय फरक पडणार आहे? हा, गावाकडे कोणी कोण पाहणार आहे आपल्याला? माझ्याकडे कोणी पाहत आपल्याकडे, त्याला चालतं ना, आपल्याला चालत नाही. काय बसायला इथं चिटकून? हा, बसा चालत नाही आपलं चिटकून. कमी आहे का तू? 22 वर्षाची, मी 25 वर्षाचा. हा, आपण कमी आहे का मग? सांग बरं. पिल्लू पिल्लू. इथं मला शरम वाटते बापा, पण नको नको. या सगळ्याच्या देखत मला शरम येते बापा. नको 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 बापा बाई, नको नको, टक्कल नको. हा, इथं शरम येते बाई. हे पोरायला काय नाही, पण आपण आहे ना. मुंबई मुंबई मुंबईत शरमत नाही. हे का आपलं गाव आहे का? पाय आले कोण तिकडून कोण शरमायला? अरे ते त्याचं काम करायला, आपण आपलं काम करायचं. मस्त चिटका चिटका करायची. हा, आपण हे गाव आहे का आपलं? सांग बरं तू. ही मुंबई मुंबई घेऊ नका. पाय ते नजारा, पाय ना समोरचा कसा नजारा, पाय ना. हा, पाय पाय कसा नजारा येतो तिकडे. पाय ते कपल कसं बसलं चिटकून करू मग आपल्याला करता येतं ना, आपल्याला चिटकून बसता येतं ना. हा, हे बरं इकडे. हो, तुम्ही तेच तेच लावून राहिले बरं. हा, मला चांगलं नाही वाटत बाबा. हा, नाही नाही नाही, असं नका करू ना. नाही नो ना. हा, हो, ते जवान पोरं, जवानीची गोष्ट वेगळी, पण आपण आता हे आपलं हे वय आहे. हा, असं कसं जमन बरं? नाही ना, आता नाही ना, तसं नका करू ना, असं नका करू ना. हा, मला लाज येते ना, मला लाज येते ना बाई, मला लाज येते ना.
रेंडेवर कपल पोहोच, चला चला तिकडे कपल. काहीतरी केल्याशिवाय जाता येत नाही. तो प्रथा आहे, रिवाज आहे इथं. हा, कपलला चटक चटक करायलाच पाहिजे इथं. मग त्यासाठी तर लोक इथे येते, करावं लागतं कपलला इथं, मग जावं लागतं, वेगळं होते.
इथून चला बाबा, दुसरं काही दाखव बाबा, चला इथून. हो चला.
आपण जाऊ या दगडाच्या खाली जाऊ, चाल बरं. हा चल, मस्त बसू या दगडाच्या खाली. नाही नाही, डोंबले करेल, चालते खाली बसू.
असं म्हणू नका बाबा मला. तू कोणत्या डोंबल्यात नेता तुम्ही? हं, असं कोणत्या डोंबल्यात नेता?
तुला दाखवतो, चल चाल बरं, चल चल. कोणाला दिसते? पाय बरं, हा पाय बरं, हा कोणाला दिसते आपण इथं? हा आपण दोघं इथं. चालू चालू करायचं इथं.
तुम्हाला तर सगळं माहिती आहे. हा हा, तुम्हाला तर लगेच सगळं चालू, तुम्हाला तर इथं सगळं माहिती आहे, कोपऱ्यान कापडे माहिती आहे.
मला सगळं माहिती आहे त्याचं, कोपऱ्यान कापडे माहिती आहे, गट्टन कुंडा माहिती आहे. हा, ये इकडे मांडीवर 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 ये ना.
अहो नाही ना, अहो असं नका करू, नाही नाही नाही, असं नका करू ना, असं नका करू ना. जाऊ दे, पाय ना तिकडून कोणी, पाय ना तिकडून कोणी, असं नका करू ना. आता नाही, हळू हळू हळू, आता नाही, आता नाही, आता नाही ना.
एक पप्पी घेऊ दे ना. अरे एकच पप्पी घेऊ दे, घेऊ दे ना एक पप्पी. अरे एक पप्पी घेऊ दे.
गोंद्या मा गोंद्या गोंद्या, लनू नाही, ननू नाही, गोंद ननू नाही, मा पप्पा मा गोंद्या, पप्पा पाहणं कसं कळतं तुला? पप्पा पप्पा गोंद्या गोंद्या, महा पिल्लू महापोलगा महापोलगा, ललू नाही बेटा, ललू नाही, ललू नाही ना गोंद्या, गोंद्या ललू नाही ना. येते ना उकाची बायको, येते ना तुला आजी, येते ना, येते ना तुला पादूत पाजायला येते ना, ती नाव धुऊ करायला येते ना बेटा. गोंद्या गोंद्या, तुझा पप्पा पप्पा पा कसं कळतो पप्पा महा पिल्लू, गोंद कोण माझं पिल्लू. हा उ हा हा ताता बाबा पप्पा पप्पा पप्पा, गोंदू माझा गोंदू, नडू नाही बेटा, नडू नाही. येते ना तुझी आजी, येते ना तुला नाव धू घालायला, येते ना, येते ना बाबा, नडू नाही ना, नडू नाही. पप्पा म्हण बेटा, पप्पा म्हण बरं, गोंदू माझा गोंदू गोंदू, पप्पा म्हण बरं बेटा, पप्पा म्हण बरं. रडू नाही बेटा, नडू नाही गोंदू बेटा, नडू नाही. येते ना आजी, तुझी आजी येते ना तुला नाव धू घालायला, उकाजी उकाजी ते बेटा येते ना. गोंदू तू पप्पा म्हण बरं, पप्पा म्हण बरं. गोंद्या नडू नाही बेटा, रडू नाही गोंद्या महाबेटा, नडू नाही, पप्पा म्हण बरं बेटा, पप्पा म्हण बरं. बेटा आता रडत नाही, हो रडत नाही. तू अंग धुतलं, हो अंग धुतलं. मोती माय बदमाश आहे बदमाश, हा तुला लटकी ती, तुला ललिवती ती, हा मोती माय बदमाश आहे. नंतर ललवते बापा दुधात आता ललवते मोती माय, मोती माय बदमाश आहे बदमाश आहे. काय मोठं बा, काय चालू आहे मग? ये ना ये ना, बस ना बस ना इथं बस ना, थोडं बस ना. सगळं व्यवस्थित आहे ना? सगळं चालू व्यवस्थित चालू आहे ना? काय व्यवस्थित आहे? काहीच व्यवस्थित नाही ना माझ्यावाला रे बा, काय करू? कमलीनं चुना लावला मला, गेली पळून ती तिकडं त्या समाज सुधारकासोबत. करू दिलं सोडून माझ्या गेली पळून ती. ते हाल चालू आहे सध्या. अरे बाबा मग ले बे हाल चालू आहे, चालू ना, ले हाल चालू आहे. हा तुम्हाला एकदा आखेच सांगितलं की बा कमली बावन आहे, बावन, कमली बावन आहे बा, तिच्या नादी लागू नका. तुम्हाला सांगितलं ना मी, पण तुम्ही लागले ना तिच्या नादी. हो तिनं पहिले मला घुमवलं, मग तुम्हाला घुमवलं तिनं. हां हां, ती कमली बावन आहे बावन, तिनं पहिले मला घुमवलं, नंतर तुम्हाला घुमवलं, लावलं मला तिनं, मग आता तुम्हाला लावलं. लेट लक्ष झालं तुमच्यावाल्या. अहो मग तिनं तिच्या पायी मग एक एकर गेलं राव. हां एक एकर इकावं लागलं मला तिला. काय त्यासाठी हे पिक्चर पाहायला चाल, इकडे चाल, काही हे खाणं खायला दे, ते खायला दे, यासाठी मग एक एकर गेलं ना.
हा, तुला तर लय सांगितलं ना मला, पण मी तिच्या आड गेलो ना, बघ सांगितलं, पण तिच्या आड गेल्यावर काय करू मग? आता हे असं झालं ना, लेकरू झालं आणि गेली ती पळून. त्याला मायने बाबा, याला सांभाळावंच लागणार आहे मला. मायचे लेकरू आहे बाबा, वागवावंच लागणार आहे. आता गार हो राहिले, सांभाळ सांभाळ समजत नाही यातलं झेंडफळ. खाची बायको ते तर बरं आहे, तिथे याचं नाणं धुणं करते, आंघोळ गिंघोळ घालते, दूध गीत पाजते याला. काय समजते लेकरू वागणं संडास हात मोत करायला ती खाची बायको येते आणि करून जाते बाबा. ते त्या कमलेने मला पुरा सोना. ते तुम्हाला घरी येऊ येऊ सांगितलं हां, पण तुमच्या लक्षात आलं नाही ना. मी तुम्हाला घरी येऊ येऊ सांगितलं ना की ती कमली बावन आहे बावन, तिच्या पायी मग एक एकर गेलं ना, एक एकर गेलं ना तिच्या पायी, एक एकर मला विकावं लागलं ना. भेटन त्याला चटका देते ती. हो, हे भेटन त्याला चटका, चावट आहे ती. मला आता समजलं ना, तिनं मला बावन एवढं आता समजलं ना, तिनं मला खर करून टाकलं सगळं, कंगाल करून टाकलं सगळं. काय होतं नव्हतं ते बँक बॅलन्स चेक केली तिनं. हां, एवढं हे आण खायला, ते आण खायला, असं कोरे चेक करून टाकलं मला तिनं. आण खायला, ढमुक आण खायला, काजू आण खायला, बदाम आण खायला, तूप आण, हे आण, ते आण, असं मला तिला लंब लचक करून टाकलं सगळं. अरे तिनं मला सगळं बँक बॅलन्स उडून टाकलं सगळं. असं परेशान केलं बाबा.
बायको होती तर मी तिला तिला फिरायलाच पाहिजेत, पिक्चर पाहायलाच पाहिजेत, खायला लाडूच पाहिजेत, काजू बदामचे लाडूच पाहिजेत. मला तिच्या पायी मग एकर 2 एकर विकावं लागलं मला. कमली म्हणजे एक नंबर.
दिवस राहिले तर तिनं बिसलरीचं पाणी, नारळाचं पाणी, आणि हे खायला मला, ते खायला मला, काजू मला, बदाम मला, मला असं तिला खोरीस आणलं ना रे, खोरीस आणलं खोरीस. करणार रे बाबा, बेकार ना बायाचा. तिनं असं थंडगार केलं ना, पण ह्या लेकराच्या आशेनं मी केलं तिच्यावर. तिनं मला चाट मारली तिनं, ती बावन होती बावन.
कमली तसेच कमली तसेच. अहो तिनं मला फाक केलं, फाक फाक. अहो ती बावन आहे बावन. हां, माझ्याजवळ राहिली नाही ती तर तुमचं कशी राहणार होती? मला माहीत होती ती बावन आहे म्हणून. हां, तिनं फाक केलं मला, कोरं काट केलं तिनं लगे, असं नंग नाचा केलं मला तिनं. काय माझ्याबरोबर चांगलं तरी तुला वागवत नाही असं म्हणायचं ना मला तू तुम्हाला की तुम्हाला कमली वागवता आली नाही म्हणून.
हा, तसंच म्हणलं चला, नाही वागवता आले आपल्याला. आता काय करतो सांग बरं? ए, कमलीला झोडसान का, चांगले हानसान का, मला सांगा बरं. मी आणतो शोधून तिला, मी लावतो पता तिच्यावर. हा, कुठे गेली ते पाहतो आणि तुमच्याकडे आणतो. तुम्ही झोडसान का सांगा ना, झोडसान का? तिला माझ्याकडे आणून द्या फक्त, मी तिला असं आणतो, असं तिच्यात परकर फटफट आणतो आणतो, ते ढोंगात हागली पाहिजे. हां, परकर तिथे लुगडं असं ओलं झालं पाहिजे, ओलं लाल झालं पाहिजे, लाल अशी आणतो मी तिला ह्या काठीनं. हां, अशी आणतो की 2 दिवस तिला तिने अंगावर ओळं पाहिले पाहिजे, असे अशी आणतो मी तिला. फक्त तुम्ही आणा माझ्याकडं पुढे, तुम्ही आणा माझ्याकडे, मी तिला अशी आणतो की तिच्या परकर असं ओलं लाल झालं पाहिजे, लाल लाल झालं पाहिजे, लाल परकर, आणि साडी त्या लुगड्यात हागली पाहिजे ती, असं आणतो मी तिला. हा, ह्या काठीनं रपाट रप आणतो तिला मी. हां, तिला लुगड्यात हागली पाहिजे अशी बतावतो की मी, अशी बतावतो की तिनं मागं कधी हाणली होती का तसं आणतो तिला मी. हा, फक्त माझ्या हातात आणून द्या तुम्ही एकदा, मग पाहतील कसं आणतो मी. हा, फक्त तुम्ही माझ्या हातात आणून. मग आता तिचा पता मी काढतो ना, मी आणतो तिला झांबल झांबल करून तिला पता काढतो ना, बरोबर तुमच्याकडे आणून ठेवतो. गळ टाकून तिला शोधतो मी, तुमच्याकडे आणून घालतो तिला. मग काढलं पता, काढला तो तो काढला पता, मग माझ्याकडे आणून तर घाल तिला आता, मग दाखवतो तिला. हां, कसं आहे मग डॅनी तुला दाखवतो ना, फक्त पता काढून एकदा माझ्याकडे आणून घाल. कसं तिला मी परपट हागवतो तर तू फक्त पता काढून आण तिला माझ्याकडे आणून मला काही नाही. काढतो पता मी, कोणी कोणीकडे जायला ते सगळं कोणीकडे पता काढतो तिच्याला मी. हां हां, पत्ता काढ पिल, पत्ता काढल्यास सोडतच नाही मी. हा, तो पत्ता पण काढ. हा, मग येतो मग. हा, येतो. हे मी सांगितलं त्या बुड्याला की ऐकत नव्हता, पण आता म्हणते तिचा पत्ता काढ, पण मी काढतो ना पत्ता. हां, काढतो पत्ता आणि तिच्याकडे आईच्याकडे आणून घालतो. मग पाहतो काय करतो ध्यान तिचं. हां, काढतो ना, काढतो ना पत्ता मी तिच्याला, एक नंबर पत्ता काढतो ना, आणि मग पाहतो या बुड्याची. हां, पहिले मी सांगितलं त्या बुड्याला त्या कमलीची नादी लागून ती बावन आहे, बावन आहे ती. हां, ती गेली याला चाटका मारून.
तिकडे इकडे पाणी दिसू राहिलं हे पाणीच पाणीच बाई. तुम्ही काही जागा दाखला नाही मला. माझं डोळ्याचं पारणं भेटलं ना, डोळ्यात पारणं भेटलं ना. पाहिलं नाही मी असं कधीच पाहिलं ना बाई, कधीच पाणी पाणी पाहिलं नाही. एवढं पाणी बाबा हे बाई, किती पाणी बाबा, पाणीच पाणी रे जिकडे तिकडे हे पप्पा बाप्पा बाप्पा. मला डोळ्यात नजर पुरत नाही, इतकं पाणीच पाणी आहे ना.
सर कधी दाखवली रे डॅनियल मला सांग ना. हा? अरे मी तो सच्चा आशिक म्हणून तुला दाखवू राहिलो, पाणीच पाणी आहे सगळं, तो डोळ्याचं पारणं फिरू राहिलं सगळं. हा, सक्का आशिक येतो आम्ही सगळे मुंबई फिरतो तुम्ही, तू तू पण दुसऱ्याच्या मागं पळती ना.
हा, तुम्हीच मला दाखवलं ना, तुम्हीच माझे सच्चे प्रेमी आहे ना, तुम्हीच माझ्या डोळ्याचं पारणं फिरलं सगळं. त्याने मला काहीच दाखवलं नाही बाबा, मला त्यानं गावाच्या बाहेरच नेलं नाही ना. हा? त्या डॅनीने मला गावाच्या बाहेर नेलं, कधीच नेलं नाही ना. त्यानं कधी नाल्यात दाखवलं मला तिथं. त्यानं मला आतापर्यंत काहीच दाखवलं नाल्याशिवाय काही दाखवलं, नाल्यातलं हे घाण पाणी दाखवलं कधी बी. तुम्ही लय चांगले बाबा खरंच.
राहिलं तर सगळं असं पाहिलं, सगळं दुनिया दाखवतो रे मी. हा नरीमन पॉईंट मुंबई, हा असं कपल पॉईंट, कसे कपल बसते तिकडे पाय ना, कसे कपल बसलेले. हा पाय ना, पाय ना कसे कपल बसलेले तिकडे. तिकडं कपल स्पॉट आहे खतरनाकच कपल स्पॉट. हा आपण लय भारी माणूस आहे भारी. तर मला फक्त साथ दे पण हा तुझी जिंदगी मी असं खुश करून टाकतो. असं तुला वाटलं नाही पाहिजे कधी काही पाहिलं नाही पाहायचं राहिलं म्हणून. हा मस्त कपल पॉईंट, नरिमन पॉईंट, असे जुहू, जुहू चौपाटी, हिरो हिरोईनची बंगली दाखवतो तुला मी तिकडं. चांगलं लगेच समुद्र, इंडिया गेट दाखवतो, भारत गेट दाखवतो, सगळं दाखवतो तुला मी.
पायासाठी तुम्ही तुमच्यासोबत आले माझ्या लेकराला सोडून, पाय ना पाहायचं मग आता.
हेच का हेच हेच का तो कसं काय ते माझ्या लेकराचा विषय काढला. हा असं मोसम बेमोसम करून टाकला लेकरा तो. हा हा हे कशाला काढला त्या लेकराचा विषय? हा मला सांग बरं. हा सगळं डोकं खराब करून टाकतो मला तो लेकरू, डोकं खराब करून टाकतो. किरकिर किरकिर करू नको तू. हा ते लेकराचा विषय नको काढून येते तू. अरे आपण आईश करायला आलेलो इकडं, कशाला त्या लेकराचा विषय काढायचा मला सांग बरं. कसं कमी तू बोगस बोगस तू. हा तो कशाला विषय काढला तो इथं मला सांग बरं. हा आता इथं मस्त आईश करायची, तू तो विषय काढते ते लेकराचा. हा बोगस बोगस तू बोगस.
मग तसं आता नाही काढणार ती गोष्ट. नाही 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 नाही, आता नाही काढत मी गोष्ट ती. नाही नाही हो, नाही ना, नाही ना, आता नाही काढत मी ती गोष्ट. लेकराची गोष्ट आता कधीच काढणार नाही ना, कधीच काढणार नाही ना.
ते विषय काढायचा नाही. हा हा आता फक्त इथे एन्जॉय करायचं, एन्जॉय. ते बिलकुल विषय काढायचा नाही, लेकराचा विषय काढायचा नाही आता. आता फक्त इथे एन्जॉय करायची, इथं निसर्गाची मजा घ्यायची. आणि ते कसे कपल बसले तिथं, मग आपण बसून तिकडे चालना चालना, आपण बसून चालना, चाल का चाल चाल विचार करून आपण.
हा असं नाही बाबा, आपल्या घर नाही बाबा असं रस्त्यावर असं बसून काही नको बाबा. आणि काही पाहते ना आपले पोरं इथं.
तुला कधी एन्जॉय करा सांग ना, याय ना करायची एन्जॉय पोर आहे ना, मग आपण कधी करावं एन्जॉय मला सांग ना. का आपलं गाव वगैरे पोरं पाहायला इकडून तिकडून पाहा, लोकं पाहायला इथं का गाव आहे का आपलं मला सांग बरं. हां कधी करायचं एन्जॉय मला सांग ना. गावातलं कोणी का ओळखीचं पाळखीचं कोणी? हा एन्जॉय करायला काय लागतं इथं? मस्त त्या कपलसारखं बसून आपण तिथं चाल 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 आता मस्त बसू दे, चाल आईस करू दे, आईस करू, चाल ते सर करून चाल ना.
बाबा इथं सगळं जोडपे बसले ना, आणि आपण बसलो तर सगळं जोडपे आपल्याकडे पाहते ना, खिटखिट हसते ना आपल्या पुढे पाहून. हा मला लाज वाटते ना बाबा, मला लाज वाटते ना. त्याला नाही लाज, पण मला लाज वाटते ना बाबा, मला लाज वाटते ना बाबा. हा, इथं नाही ना. हा
अरे कमले, हे गावातले पोरं आहे का आम्हाला सांगणार? अरे त्याची नजर मरेल, हे ते रोज पाहते इथे तसं. हां हे गावातले पोरं मला सांगणार, गावातलं कोण इथं आपल्या गावातलं आपल्याकडे पाहायला हे पोरं का त्याची ते नांदात आहे, आपण आपल्या नांदात राहायचं. कोणी कोणी काय करायला तर काही करा काशी, त्याला काही घेणं त्याच्याहून. हां बावळे ते गावातले पहिले पाहत बसले तोंडाकडे, पण हे गावातले नाही, हे कोणा तोंडाकडे पाहत नाही ना, काढत नाही कोणी. हां पाहिजे बुडाबुडी काही चिटकले मला पाय ना. हां हे तर आपल्यासारखेच बुडाबुडी. हां पाय ना काही चिटकले ते. हां त्याला कोण पोर आले मला सांग बरं, हे पोरं पोरं आले त्याच्याकडे मला सांग बरं. हां पाय ना काही चिटकले एकमेकाचे, काही चिटकले ते दोन दोन जोडपे काय चिकणे चिटक तिथं. हां आपल्यापेक्षा म्हातारे येते पाय कशी टाकली एकमेकाला ते.
बाबा, तिला तर सगळी इकून खायला. आपण बाबा तसं, हा हा, आपण तसं नाही बाबा. तिला तर सगळी इकून खायला, सगळी लाज इकून खायला ना, ते सगळी तशीच आहे ना. आपण बाबा नाही, आपण घरी चला बाबा. हा, हो, घरी चला.
चल त्या दगडात जाऊ आपण, चाल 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 पुढच्या दगडात जाऊ, चाल.
इथं नाही बाबा, हा, मला दुसरं काही दाखव बाबा. हा, आपल्याला इथं नाही बसायचं ना, हा, आपल्याला बसायचं, मला दुसरं काही दाखव.
चाल चाल मग आता.
बाई, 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 किती जोडपे इथं, जोडपे मावतच नाही इथं, मावतच नाही जोडपे, पहा ना.
जोडपे असते, लेकरं बाकरं सगळे घरी असते आणि इथं फक्त जोडपे जोडपेच असते फक्त लव पॉईंटवर. मग यालाच म्हणते लव पॉईंट. हा पाय कसं आहे कमले, लव पॉईंट, लव पॉईंट.
कपलच असते, कपल सोबतच असते इथं, कपल सगळे कपल कपलच. हा पॉईंट तसं कपल पॉईंट म्हणजे कपल पॉईंट, लव पॉईंट.
समुद्र किनारी मजा लई असते असते. हा अजून इथं माहीत नाही कसं असतं इथं. हा.
बाई, जत्राच नाही इथं लव पॉईंट म्हणते, लव पॉईंट. सगळे कपल कपलच नाही इथं. पण पान कसे बसले ते, बसते आणि हाताला हात धरून चालते, इकडे तिकडे जाते, हाताला धरून चालते, कुठं वळवर बसते, समुद्रात पाणी फेकते अंगावर. बाबा किती पब्लिक इथं. आपल्याकडे बाबा आता जत्रा तेवढी गर्दी नसते कधी, आणि तिथं रोज इथं लव पॉईंट लोक असते. आता बाबा सगळे कपल कपल सिंपल गर्दी तिथे तेवढी गर्दी बाबा. हा लव पॉईंट म्हणजे बाबा लव पॉईंट काय इथं बाबा इथं.
सगळे लोक मोकळं सुटीत मोकळं सोडायसाठी मोकळं होते लोक इथं. पण सगळे इथं आनंद झाला आनंद. हा इथं सगळे कपल येत, कपल सारखी गर्दी सुद्धा सारखी.
हो आपल्या गावाचं असं उभं असलं पोरं पोरी काय म्हणते मग पहा बरं. हा हा मला सांगा ना काय म्हणते ना, असं किती नाव ठेवते त्या कपलला असं उभे राहिले तर. तुम्हाला एक विचारू का? का याला कोणी काही म्हणत नाही का? हा कोणी बोलत नाही का याला? मला सांगा ना, कोणी बोलत नाही का? हा सांगा ना. पोरं पोरी घसरत असं लगेच इतकं असतं बाबा इथं, मोठे असते लहान असते सगळेच असते बाबा इथं. मायबाप काही म्हणत नाही काय?
इथं पोरगं ह्या कोपऱ्यात असतो, बाप त्या कोपऱ्यात असतो. इथं फक्त लोक एन्जॉय करते, एन्जॉय एन्जॉय करायला येतात. हा पोरगं कधी कधी ह्या कोपऱ्यात असतो, बाप त्या कोपऱ्यात असतो, एन्जॉय करते इथे येऊन ते. हे मुंबई हे काय आपलं गाव आहे का? ते दात काढायला कोणी आहे का? हा सांग बरं, आपल्या गावात येऊन दात काढायला लोक. इथं कोण कोणाला पाय रिकामं मला सांगा ना, कोण कोणाला पाय रिकामं?
हो इथं तर कोणी कोणाला पाहायला रिकामं नाही, कोणी कोणाला हे करायला रिकामं नाही बाई. हा सांगा ना तुम्हाला, सांगा ना.
हो, कमले इथे कोणी कोणाकडे पाहायला रिकामं नाही. मस्त ऐश करते लोक, गळ्यात गळे घालते हिंडते आणि कुल्फ्या खातेत, हे खाते ते खातेत, मस्त खाऊन खाऊन हे होते लोक इथं. हा सांग ना तू.
मला तर अजापच झालं बाबा इथं. हा बाई मला इथं त्याला अजापच वाटलं ना, कशी तर गळ्यात गळे घालते इथं ते पोरण पोरी पाहा कशी गळ्यात गळे घालते.
इथं काय आपल्या गावाकडे लोक आहे का सांग बरं.
चला बाई आपण घरी जाऊ बाबा, हे नको इथं, नको हे नको, मला लाज येते इथं. चला बरं तुम्ही घरी आता, मला बोर आहे, मला हातपाय दुखायला लागले आता.
लागले हातपाय दुखायला आता सुद्धा एन्जॉयमध्ये करायला लागलो आपण, लागले ते हातपाय दुखायला. हे कमले असं नको करू ना, एन्जॉय करून ऐश ऐश करून ऐश.